जर तो जर मुंबईला वेठीच धरत असेल मुख्यमंत्र्यांची आई माही करत असेल तर ओबीसी सुद्धा आपल्या हक्काने अधिकारासाठी रस्त्यावर उतरेल मला वाटतं हे शासन बेकायदा बेजबाबदार वागतंय पण त्या मनोज चारांगीच्या या दबावाला आणि हटकर भूमिकेला सरकार बळी पडतय आम्हाला करा किंवा मरा ही आता स्थिती आलेली आहे जर आम्ही आंदोलन उभं केलं तर मग शासनाला पळता भुई थोडी करून पोळ्या बाबळ्या मराठा समाजाचं राजकारण करू नका त्यांना फसवू नका बघा ओबीसी सुद्धा जर इथल्या गव्हर्नमेंटला झुंडीची भाषा कळत असेल शिवराळ भाषा कळत असेल एक माणूस ज्याला महाराष्ट्र माहिती नाही ज्याला आरक्षण माहिती नाही तो जर मुंबईला वेठीच धरत असेल मुख्यमंत्र्यांची आई काढत असेल तर ओबीसी सुद्धा आपल्या हक्काने अधिकारासाठी रस्त्यावर उतरेल आणि त्याची आम्ही बैठक आज घेत आहोत आम्ही आंदोलनाची दिशा स्पष्ट करू आणि ओबीसींना सुद्धा रस्त्यावर उतरवू एवढंच आम्ही सांगेल हे बघा जरंगेचं एक आंदोलन जरंगे आणि शासन बेजबाबदारपणे जे आर काढणं असो किंवा निर्णय घेणं असो एखाद्या भटक्या विमुक्ताला जर एखादं कास्ट सर्टिफिकेट काढायचं म्हणलं तर सहा सहा महिने कालावधी लागतो आणि शासन सर्टिफिकेट वाटतंय हा कुठला न्याय शासनाला सर्टिफिकेट वाढण्या वाटण्याचा कुठलाही अधिकार नाही आणि अशा वंशावळी शोधणं नोंदी शोधणं आणि सर्टिफिकेट वाटणं मला वाटतं हे शासन बेकायदा वागतंय बेजबाबदार वागतंय आहे आणि ओबीसीच आरक्षण संपवत आहे नाही आजच्या बैठकीमध्ये आम्ही ओबीसीतल्या तमाम वेगवेगळ्या ज्या वेग जात समूहाचे जे प्रमुख आहेत संघटनांचे जे अध्यक्ष आहेत ऍक्टिव्हिस्ट आहेत नेते त्यांना बोलवलेलं आहे आता मुळामध्ये आपण जे आता मुंबईमध्ये पाहतोय की कशा प्रकारे सरकारला वेठीस धरलं जातंय सुप्रीम कोर्ट हायकोर्टाचा आदेश असताना की नवी मुंबईमध्ये तुम्ही सोय करा तरी आदेश असताना आंदोलकांचे पण हाल होता तरी ते तरी पण त्या मनोज जारांगींच्या या दबावाला आणि हटकर भूमिकेला सरकार बळी पडतंय आणि त्या माध्यमातनं जे आम्हाला आता जे पुढच्या आपण ते म्हणतो सावध ऐका पुढच्या आका तर अशा पद्धतीने या दबावात आज तो त्या समितीला एक्सटेन्शन दिलं उद्या उद्या उठून आणखीन त्या सगळ्या सोयऱ्यासारखा कुठला तरी एखादा जे आर परत काढला जाईल आणि तो कायद्याने चॅलेंज करता करता आम्हाला सहा महिने ला लागतील आणि आमचं राहिलेलं ओबीसी आरक्षण संपून जाईल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत त्यामुळं आम्ही सगळ्या ओबीसी समाजातल्या जात समूहातल्या नेत्यांची ऍक्टिव्हिस्टची आम्ही आता मोठ बांधतोय आणि आंदोलनाचं रूपरेषा कशा प्रकारे आंदोलन आम्हाला घेता येईल लॉंग मार्च काढायचा संघर्ष यात्रा करायची उपोषण करायचं आंदोलन करायचं असं आम्ही सर्वानुमते आता आमची बैठक आहे दोन तीन तास आमची ती बैठक चालेल आणि त्याच्यामध्ये आम्ही याच्या पुढचा जो आम्ही मार्गक्रमण करेल पण एक आहे की आमचा ओबीसी आरक्षण कोण ओरबडून ओरबडून घेत असेल किंवा ओर ओबीसी आरक्षणाचा आमची शेवटची घरघर आहे आम्हाला करा किंवा मरा ही आता स्थिती आलेली आहे कारण की तिथं आमदार खासदार पाय घड्या घालतात ते मांडीला मांडी लावून बसतात ते त्यामुळं आम्हाला आता आमच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि ही आम्ही सर्वच सर्व एक आम्ही वज्रमुठ करू आणि वज्रमुठ करून कशा पद्धतीने याला काउंटर करायचं आणि आमचं आरक्षण वाचवायचं या संदर्भामध्ये भूमिका घेऊ आंदोलनावर आंदोलनावर आम्ही ठाम तर आहोतच पण पन्नास टक्क्याहून जास्त लोकसंख्या असलेल्या ओबीसी भटके विमुक्तांची जर आम्ही आंदोलन उभं केलं तर मग शासनाला पळता भुईथोडीको हे आम्ही निश्चित सांगू आम्ही ऍक्शन नाही घेत आम्ही रिॲक्शन देत आहोत त्यामुळं आम्हाला कुणी गृहीत धरायच्या भानगडीत पडू नये जेवढ्या जेवढ्या आमदारांनी खासदारांनी जरांगी नावाच्या माणसाला बेकायदा मागण्यांना काल पाठिंबा दिलाय त्या माणसांना तुमच्या मीडिया समोर उत्तर सुद्धा देता आलेलं नाही आणि आम्ही त्यांची यादी बनवत आहोत पंडित होते पंडित असो की कोण कुणी अंबादास विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणतात मी इथं विरोधी नेता म्हणून नाही आलेलो मी इथं मराठा समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून आलोय ते बजरंग सोनवणे खासदार की जे तीन चार लाख लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करतात ते म्हणतात ते मी माझ्या समाजासाठी आलोय हो तर आम्ही या सगळ्यांची लिस्ट काढतोय ना काय घोडे मैदान लांब नाही स्थानिक स्वराज्य संस्था आलेल्या आहेत बघू आम्ही काय करायचं ते शासनाला विरोध आमचा शासनाला विरोध नाही आमचा विरोध जारांगेच्या बेकायदेशीर मागणीला या झुंडशाहीतन दबाव बळी पडून जर शासन जर निर्णय घेणार असेल आमचा त्याला विरोध आहे आ, शासनाला जारांग्याच्या मागणीला विरोध आहे ना ओबीसी मधल्या कायदेशीर मागणी सांगितलेली ती जर केली तर मागणी मान्य म्हणजे सर्वोच्च न्यायालयापेक्षा सर्वोच्च न्यायालयाच यावरती एक झालेलं आहे त्याच बरोबर अनेक वेगवेगळ्या आयोगाने याच्यावर निर्णय घेतलेले आहेत हायकोर्ट्सने निर्णय घेतलेले आहेत हे काय काय चाललंय आम्हाला नक्की कळत पाच जज च्या खंडपीठाने निर्णय दिलेला आहे ट्रिपल टेस्ट ची जी पूर्तता केली तो अहवाल आला तो आता हायकोर्टाच्या न्यायालयीन लढ्यामध्ये आहे पण ते आरक्षण दहा टक्के एसीबीसी टिकलय मग आमचं म्हणणं आहे मग तुम्हाला ओबीसी केलंय पण वेगळा प्रवर्ग दिलाय एससीबीसी दहा टक्क्याचा मग तुम्ही का घेत नाही काय या शासन हे जरांगेंना विचारत नाही की ते दहा टक्के तुम्ही का घेत नाही तुम्हाला ओबीसी नच दिलंय वेगळं दिलंय मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार हा प्रश्न महाराष्ट्रासमोर आहे याच्यामध्ये असं आहे की कुणबी या दोन वेगळ्या जाती आहेत आणि मुळात ही एवढं सुप्रीम कोर्टाने अतिशय स्पष्ट शब्दात सांगून जर मनोज जरांगे हेच म्हणत असतील की मराठा समाजाला ओबीसीत ना आरक्षण पाहिजे तर मुळात मनोज जरांगे यांचं आंदोलनच हे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे हे सुप्रीम कोर्टाच्या विरोध आहेत माझा प्रश्न मनोज जरांगे नाही की तुम्हाला सर्वोच्च न्यायालयाचं जे डिसिजन आहे तो मान्य करायचा का नाही तो मान्य करा घटना मान्य करा कायदे मान्य करा उगीच तुमच्या राजकारणासाठी बोळ्या बाबळ्या मराठा समाजाचं राजकारण करू नका त्यांना फसू नका तुम्ही स्वप्न राहात फक्त खोटी स्वप्न आणि खोटी आश्वासनं तुम्ही तुमच्या समाजाला दाखवतात आणि तुम्ही तुमच्याच समाजाचा कुठंतरी एक प्रकारे तुमच्याच समाजाला धोका देत समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा